तुला आजच सवड होते इकडे निघायला.
मग किती दिवसापासून म्हणते मला जायचं जायचं.
अरे पण लगेच असतं का आता? हे बघ बरं काय वातावरण काय झालंय तुझं.
काय वातावरण?
तू नौका तस काय वातावरण म्हणजे आता वारं कावधान सुटलेलं दिसतं का तुला आता इथं?
अरे वातावरणाला काय झालं? हा
घरचं तुला काहीच पडलं नसतं आहे ना?
काय पडलं नाही म्हणजे सगळं काम आवरून आले आणि दरवेळेस मला जायचं म्हटलं तुम्ही का नात लावता मला?
कधी केलं दरवेळेस असा? आता सोडून तर येतोय दरवेळेस.
मग चला या सोडून मग.
आता तू वातावरण बघ कसलं झालंय, वारं सुटलंय, घरी गंज आहे उघडी, तिथं कडवाळण ती ही करायचंय कापायचंय.
हा मला मला 2 मिनिटं सोडून या, मग घरचं काम आवरा. चला.
2 मिनिटं सोडून येतो तो गाव असा हायवे इथं जावा. ही वारण तीन सुटलंय,
मग वारं ते सुटलं, उडून चाललो का आपण?
तुला कस काय कळत नाही? तू समजून घे ना थोडं, मला नाही सोडायचं तुला.
तुम्हालाच कळत नाही उद्या कार्यक्रम आहे.
उद्या आहे कार्यक्रम ना, उद्या 2 वाजता आहे, मग तू उद्या गेल्यावर नाही जमायचं का सकाळी?
नाही जमणार, घरचं आहे, कसं उद्या जाऊ मी?
घरचं मग इथली कामं सोडून द्यायची का? आज आता आज बँकेत जायचं होतं, काम होतं पैसे, तुला ती पण नाही समजणार, तुला फक्त उठलं की जायला पाहिजे.
मग तिथले काम सोडून देऊ का मग मी? बरोबर आहे, माझ्या घरचा कार्यक्रम असला का लगेच तुमच्या ते डोळ्यात येतं. तुमच्या बहिणींच्या इथं बरोबर जाता तुम्ही, 2 दिवस आधी जाऊन बसता, ते चालतं का?
हा नाही नाही, कधी गेलो 2 दिवस आधी?
काढू का आता कधी गेले?
तुला तर फक्त याचं त्याचं काढायलाच
यात त्याचं नाही, मला सांगू नका, मला जायचंय, सोडा मला, नाही तर मी जाईन पाय पाय.
काय ऐकत नाही बरं तू.
काय ऐकत नाही म्हणजे? फिरायला चालले का मी?
मग कशाला चालले आता आधीच 2 दिवस?
नाही फिरायला चालले का मी? तिथं काम आहे म्हणून चालले ना.
मी अरे पण मी म्हणतोय ना उद्या सकाळ सकाळ 8 वाजता सोडितो तुला.
नाही मला आजच जायचंय, मला नका सांगू, मला आजच जायचंय.
अरे मला बँकेत काम आहे का समजून घ्याय ना तू.
मला सोडून या मग जा बँकेत.
मग माझी महत्वाची कामं सगळे सोडून देऊ.
मग हे माझं महत्वाचं काम नाही का?
तू काय महत्वाचं आहे, जाऊन तर बसणार आहे तू तिथं.
जाऊन बसणार आहे, काम कोण करणार आहे मग?
तो वाचूनच सगळी कामं राहते ना आता.
मग माझे वाचून म्हणजे मी नाही, मी घरातली मोठी आहे.
म्हणूनच आमच्या घराचं वाटोळ झालंय मोठे.
तुमच्या घरचं वाटोळं झालंय का? माझ्या बहिणीचं नवरा पा कालच आणून सोडलं तिला आणि तुम्हाला आज जाऊन देईना.
त्याला नाही काय काम आणि तिला पण नाही काय काम.
जास्त बोलू नका, जास्त बोलू नका, तुम्ही सोडायचंय का मला एवढं सांगा, मी जाते मग.
नाही सोडायचं. तू ऐकत का नाही तू?
काय ऐकत नाही तुम्ही? काय ऐकत नाही माझं? दरवेळेस तुम्ही का नाटकं करता?
अरे बाई काम आहे मला महत्व समजून घे की थोडं.
तुम्हाला सगळे 12 महिने काम राहता. मी जायचं म्हटलं का तुमचं लगेच काम राहतं.
हा हा तुला बरं आता ते दिसलं, इथून माग नाही दिसलं मग असं.
मग मी अशीच चालले का? काही काम आहे म्हणूनच चालले ना मी.
अरे पण मी म्हणतोय ना उद्या सकाळ सोडते, तू काय ऐकून घ्याय ना.
मला आत्ताच जायचंय, तुम्ही काय ऐकत नाही, मला आत्ताच जायचंय.
नाही सोडायचं आता.
मी जाते मग माझी माझी.
तू डोक्यात पांगळी घे तू थोडी, कस काय कळत नाही तुला?
म्हणजे
अरे मी म्हणतोय ना मग थांब म्हणून.
थांब म्हणून म्हणताय, पण मला थांबायचं नाही, मला जायचंय ना. माझ्या घरचे मला नावं ठेवणार नाही का? मला नाही तुम्हाला नावं ठेवतील.
कसे नाव ठेवते त्यांना, दुसरं काय काम नाही का?
मग सगळे पाहुणे येऊन घरी थांबले.
काय करायचे आज सगळे आलेत मग तुझ्या वाचून काय राहणार आहे तवा?
तुम्हाला सोडायचंय का नाही मला शेवटचं सांगा बरं, नाही तर मी निघते.
नाही सोडायचं.
जाऊ दे.
अय तो काय की,
ऐके म्हणजे आता काय चाललंय तुमचं? उन्हात आलं उभं केलं इथं मला.
अरे मग मी तेच सांगतोय तुला.
तू नाही ऐकणार.
डोकं लावण्यात ना काही अर्थ नाही.
थांब थांब, ये बस बस, तू गाडी बस बस.
सोडताय का?
हा बघतो तू एकदा बस.
काय बघतो? हे असं म्हणायचं असेल तर मग माझी माझी जाईल मग मी.
तो का आता सोडतो म्हणलेला पण तुला कळत नाही का रे?
मग नीट बोलायचं.
हा नीट बोलायचं, लगे वाघ लागून गेली तू न तू बाप पण.
बापांमध्ये आणू नका सांगते तुम्हाला मी. चला.
त्याने तर वाटोळ केलंय माझं.
सोडायचंच होतं कशा पडल ना मी.
पडू दे पडली तर.